नमस्कार, मी किरण, इंडिया TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पनवेल महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत भारिप बहुजन महासंघाचे अधिकृत उमेदवार शीतल आकाश कसबे प्रभाग क्रमांक 11 क मधून निवडणूक लढवित आहेत. त्यांची निशाणी गॅस सिलेंडर आहे. प्रभागातील नागरिकांच्या अडचणी व समस्यांची मला चांगलीच जाण आहे. प्रभागाचा बदल घडलाच पाहिजे हे माझे एकमेव धैर्य आहे, असे शीतल कसबे यांनी इंडिया TV न्यूजशी संवाद साधताना म्हटले.
नमस्कार, सौ शीतल आकाश कसबे, प्रभाग क्रमांक 11 क मधून मी उभी आहे. मी एक सुशिक्षित उमेदवार आहे. तरी मला सगळ्या नागरिकांना सांगावंसं वाटतं, एक सुशिक्षित उमेदवाराला एक तुम्ही सुवर्ण संधी देऊन तर बघा, नक्कीच मी तुमचा विकास करेल. जे तुम्ही मला मतदान करणार आहात ते तुम्ही मला एक कर्ज म्हणून मी तुमच्याकडे मागत आहे आणि त्याची परतफेड ही मी विकासाच्या मार्फतच करणार आहे. महिलांसाठी खूप काही विकास कामे केलेली आहे. बऱ्याच महिलांना महिला मंडळ स्थापन करून दिलेले आहे. त्याचबरोबर मी कामोठे शहर उपाध्यक्ष या पदावरही काम केलेलं आहे व मला महिलांच्या म्हणजे सांगावंसं वाटतं की काही महिलांना अक्षरशः रोजगार मिळत नाही व मी या महानगरपालिकेमध्ये हक्काचा लोकप्रतिनिधी म्हणून पनवेल महानगरपालिकेमध्ये पाठवला तर नक्कीच मी ही विकास कामे करून दाखवेल. कारण की सगळेजण घराचा विकास करतात, परंतु मला असं वाटतं की मी माझ्या प्रभाग क्रमांक 11चाच विकास करून दाखवेल. नागरिकांना मी एवढंच आव्हान करते की येथील बिल्डरांनी बलाढ्य शहर बांधून बिल्डिंग बनवले आहे, तरी पण इथे पाण्याचा प्रश्न अजूनही सुटत नाही. तरी तो पाण्याचा प्रश्न मी सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. म्हणूनच आज मी तुमच्याकडे एक संधी मागत आहे आणि त्या संधीचं मी नक्कीच तुम्हाला सोनं करून दाखवेल. तुमचे सगळे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणूनच मला एक हक्काचा लोकप्रतिनिधी म्हणून पनवेल महानगरपालिकेमध्ये पाठवावा व माझी निशाणी आहे गॅस सिलेंडर. प्रभाग क्रमांक 11ची उमेदवार आहे. मला प्रचंड बहुमताने विजयी करा अशी माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे.
तर या होत्या इंडिया TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420, 9388420420. तर आता वेळ झाली निरोप घेण्याची. नमस्कार.